नवी मुंबई सिलेंडरचा स्फोट, भीषण आगीत दोघांचा होरपळून मृत्यू. नवी मुंबईतील कामोठे येथील सेक्टर छत्तीसमध्ये आंबे श्रद्धा सहकारी सोसायटीत ही आग लागली. आग लागल्याचे लक्षात येताच इमारतीमधील सर्व नागरिक बाहेर पडले. तोपर्यंत अग्निशमन दलाने जवान घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी इमारतीवर चढून तातडीने आग विझवण्यासाठी पाण्याचा मारा सुरू केला. आंबे सोसायटीमधील दुसऱ्या मजल्यावर ही आग लागली. सिलेंडरचा स्फोट झाल्याने आग लागली. आंबे श्रद्धा सहकारी सोसायटीतील रूम क्रमांक तीनशे एकमध्ये ही आग लागली. तिसऱ्या मजल्यावरील घरात दोन सिलेंडरचा स्फोट झाला. सोसायटीतील नागरिक इमारतीमधून बाहेर पडले. ही आग वेगाने पसरली होती. अग्निशमन दलाच्या पाच गाड्या ही आग विझवण्यासाठी घटनास्थळी दाखल झाल्या. इमारतीमधील दुसऱ्या मजल्यावरील घरातील तीन सदस्य बाहेर पडले, मात्र आई आणि मुलगी आतमध्ये अडकून पडले. या दोघांना वाचवण्यासाठी अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न केले, मात्र आग विझवून आतमध्ये जाईपर्यंत या दोघांचाही होरपळून मृत्यू झाला. या दोघी आत कशा अडकून पडल्या याचे कारण नेमके अद्याप समोर आलेले नाही. मात्र ऐन दिवाळ सणात घडलेल्या या दुर्दैवी घटनेनं कामोठे परिसरात शोककळा पसरली आहे.
सकाळी साडेपाच सहा वाजता अ, एक स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर अ, सर्व अ, सोसायटी जागी झाली, लोक एकमेकांना वाचवण्यासाठी खाली पळायला लागली. तर साधारणतः ए विंगमध्ये तिसऱ्या माळ्यावरती ही आग लागलेली होती. तीनशे एक नंबरचा फ्लॅट जो आहे तो पूर्णतः जळून खाक झालेला आहे. प्रिलिमिनरी इन्क्वायरी झालेली आहे, फायर ब्रिगेड झालेलं आहे, पोलीस यंत्रणा या सर्वांनी अत्यंत चांगली कामगिरी केली. आणि त्यातून एक गोष्ट कळाली की अ, घराच्या आतमध्ये काही शॉर्ट सर्किट्स, दिवाळीच्या काही लायटिंगच्या याच्या शॉर्ट सर्किट्समुळे आणि सिलेंडरच्या दोन सिलेंडरचा स्फोट झाला आणि त्यातून ह्या दोन कॅज्युअल्टीज झालेल्या आहेत.
अ, ज्यांचं डेड झालं त्यांची नावं काय असतील आणि कधीपासून तुमच्या सोबत राहत होते, स्वभाव?
एक सात आठ वर्षापासून हे दोनही हे कुटुंब सोसायटीमध्ये राहत होतं आणि अ, मुलगी, आई, दोन, रेखा सिसोदिया आई आहेत आणि पायल सिसोदिया ही त्यांची मुलगी आहे, त्या एक्सपायर झालेल्या आहेत.
काय वय असेल?
आईचं वय चाळीस पंचेचाळीसच्या दरम्यान असेल आणि मुलगी एकोणावीस ते वीस वर्षाची आहे.
कशामुळे घटना घडली असेल?
नाही, ही जी घटना आहे, फायर ब्रिगेड आणि पोलिसांनी ज्यावेळी ही आगीवर नियंत्रण मिळवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, सोसायटीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तो प्रयत्न केलेला आहे आणि या सर्वांमध्ये ह्या सगळं जे काही आढळलं, सर्वांचं जे काही एकमत झालं, तर या फ्लॅटमध्ये असणारे दोन सिलेंडरच्या ज्या टाक्या आहेत त्या टाक्यांचा स्फोट झालेला आहे आणि त्याच्यानंतर शॉर्ट सर्किट्समुळे हे दोन कॅज्युअल्टीज त्या फ्लॅटमध्ये झाल्या.
जेव्हा घटना घडली तेव्हा
मैं मेरे को पुलिस वालों ने ऊपर से दरवाज़ा तोड़ के वो साइड में टेरिस में लेके गए और बारह सौ छह वाले को भी लेके गए और बारह सौ पाँच वाले का दरवाज़ा ठोका, मगर उन्होंने खोला नहीं।
वो बाथरूम में कुछ घुसे हुए थे तो बाहर आ नहीं पाए और हम लोग निकले। दो घंटे के बाद में पता चला तो एक्सपायर्ड हो गए थे तीनों।
आप कितने लोग थे और कितने मिनट में बाहर आ गए आपको अभी पता चला?
हम बीस मिनट के बाद में चार जन बाहर आए और उसके पाँच मिनट के बाद में और दो जन आए, छह जन बाहर आए।
अच्छा, बाकी जो आपके बगल में थे उनको?
बारह सौ पाँच वाले अंदर के अंदर सोए थे, उनको दरवाज़ा ठोका हमने निकलने के टाइम में, मगर उन्होंने कोई रिस्पॉन्स नहीं दिया।
तभी धुआं था नहीं?
फुल धुआं था एकदम, फुल धुआं था, हमको दिख रहा ही नहीं था कि कैसे, और सांस ले नाक से खून निकलने लगा, सांस लेने में तकलीफ होने लगा, मगर फायर ब्रिगेड और पुलिस वालों ने मदद करके विंडो तोड़ के।
आप जब भी निकल रहे तभी धुआं था।
Bureau report, S B N Marathi, Kamothe.